मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आलाया भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
नमस्कार मित्रांनो, Baramati Reporter या चॅनलमध्ये प्रथमतः सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बारामती केसरी मैदानाचं आयोजन केलेले 2 मार्च रोजी एक आदत एक बैल या मैदानावरती सर्व आयोजक टीम असेल, अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे अध्यक्ष बाळासाहेब बाबा मदने असतील, तसेच मित्रांनो ज्या बैलाने अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ घातला पक्ष बैलाचे मालक सागर नाना खोडे आहेत, तसेच ज्या कटफळ गावातील प्रथम नागरिक ते पोलीस पाटील गोजूबाबी
गोजबाई, सावंतवाडी गोजबाई.
गावचे पोलीस पाटील ते सुद्धा उपस्थित आहेत मित्रांनो, तसेच आयोजक टीम. तर आता आपण मैदानाचं कसं आढावा बैठकची मुलाखत आहे ते जाणून घेऊया. आपल्या समवेत आहेत बलराज जाधव. नमस्ते.
नमस्ते.
ह्या मैदानाचं आयोजन कुठल्या का बारामती केसरीचं एक आदत एक बैलाचं घ्यायचं नेमकं कारण काय?
आपण ओपनचं मैदान घेतलं होतं पहिलं बारामती केसरी म्हणून, आणि आता दुसरं म्हणजे आदतचं घ्यायचं म्हणलं तरी आपण ते बारामती केसरी ह्या हिशोबानेच आपण म्हणजे ह्या नियोजनानेच आपण केलेलं आहे.
आणि आदत घ्यायचा उद्दिष्ट काय नेमकं?
आदत बैलांसाठी आता पळायसाठी जर म्हणजे एक थोडंसं हे केलं, चालना मिळावं.
तर त्या मैदानाचं आदत मैदानाचं बक्षिसाचं रूपरेषा कशी असेल?
आपलं पहिलं बक्षीस आहे 1 लाख रुपये 111 रुपये, दुसरं बक्षीस आहे 70,111 रुपये, तिसरं बक्षीस आहे 50,111 रुपये, चौथं बक्षीस आहे 30,111 रुपये, पाचवं बक्षीस आहे 21,111 रुपये आणि सहावं बक्षीस आहे 12,111 रुपये आणि सातवं बक्षीस आहे 10,111 रुपये. आणि सेमीफायनलला 2 नंबरला उतरणाऱ्या गाड्यांना 2,000 रुपये देऊन रोख रक्कम देऊन सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे.
तसंच ह्या मैदानावरती समालोचक म्हणून कोण आहेत?
विकास सर जगदाळे आणि संपत वाघमोडे.
माळशिरस.
झेंडा पंच म्हणून कोण आहेत?
पप्पू मंडले म्हणून माळशिरस.
पट्टीची सुविधा आहे का?
हो, सुविधा आहे.
तसंच या मैदानावरती फाटे किती असतील?
12 फाट्या टाकणार आहे, 10 फाट्यांना पळाई, एक एक बाहेर सोडणार आहे आम्ही.
एक एक सोडणार आहे. मैदानाच्या बैल प्रेक्षकांना गॅलरीची सुविधा आहे का?
नाही, ओपन.
नाही. हो. तसंच बॅरिकेडची सोय आहे का?
500 फूट दोन्ही बाजूनी बॅरिकेड राहणार आहे.
तर आता तुम्ही येणारी परमिशन कधी इलेक्ट्रिक मीडियाद्वारे दाखवली जाईल?
24 तारखेला.
24 तारखेला, म्हणजे प्रोसिजर पूर्ण झालेली आहे.
हा, बऱ्यापैकी सगळ्या प्रोसेस पूर्ण होणं झालेले, फक्त दाखवायची तुम्हाला.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपल्याला ह्या मैदानाची सुद्धा परमिशनचं आपल्या इलेक्ट्रिक मीडियाद्वारे कळवले जाईल. तर मित्रांनो, आता आपल्या समोर आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे महाराष्ट्र राज्यातले एक व्यक्तिमत्व आणि ज्या बैलगाडी क्षेत्रातलं कशी मैदानाचं नियोजन घ्यायचं, काय करायचं, असं प्रत्येक मैदानावरती बारामती तालुक्याच्या संघटनेचं अध्यक्षाचं नाव निघतं. तसंच बैल मालकाने सुद्धा आपल्या बारामती तालुक्याचं मोठं नाव केलंय. मित्रांनो, आज घ्यायचं नाव उद्देश म्हणजे प्रत्येक मैदानावरती तुम्ही जाता, परंतु मैदान घेताना आयोजकांच्या काही थोड्याशा चुका होत असतात. पण कुठं मैदानाचा एकार असतं, कुठं हे बैलाला नीट पळायला नसतं. पण आपण ज्यावेळेस बारामतीचं मैदान असतं त्या मैदानावरती कुठं टेबल पीस बनवलं जातं. त्या आपल्याला आज आपल्या समोर चर्चा करण्यासाठी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब आबा मदनेत. आबा नमस्ते.
नमस्ते.
बारामतीतलं मैदान म्हणलं की तुमचं गाड्या मालकांचं एक कुठंतरी प्रोत्साहन वेगळंच असतं. आज तुम्ही एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन केलं, आणि सागरांना खोडे असतील, बलराज जाधव असतील, मैदान घ्यायचं उद्दिष्ट काय नेमका?
आता काय झालंय, आता प्रत्येक आता आपल्या इथं एकच बहुतेक आदतचं मैदान झालं तर आता आमच्या तालुका असेल किंवा शेजारी माळशिरस फलटण तालुका असेल किंवा इकडं करमाळा असेल, कर्जत तालुका असेल, तर आमच्या भागात भरपूर आदत वासरं आता घरटूच झालेत. त्याच्यामुळं कुठं ह्यांना लय वर घाटावर पळायला जायचं म्हणलं लय लांब जायला लागतं.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं ह्यांना म्हणलं की ओपन घेस तर आता आपलं आदतचं मैदान घ्या, की बाबा आदत वासरं जे आपल्या भागातले लांब जायचं 200-200 किलोमीटर 100-100 किलोमीटर पळाय, त्यापेक्षा इथं आपली इथं टेबल पीस आहेत भरपूर आणि रान इतकं क्वालिटीचं ही पळायला की वासरं जे आपल्या भागातले लांब जायचं 200-200 किलोमीटर 100-100 किलोमीटर पळाय, त्यापेक्षा इथं आपली इथं टेबल पीस आहेत भरपूर आणि रान इतकं क्वालिटीचं ही पळायला की माती विथ कटान की आदत वासरांना कोणताही त्रासच नाही पळायला. त्याच्यामुळे हे नियोजन करायला लावलं महाशिवरात्र निमित्त.
तर आबा, आता तुम्ही कुस्तीचा बी आखाडा मोठा घेत असता, आज बैलगाडी क्षेत्रातला बी लहान पैलवान तयार करायसाठी एक आदतचं बी मैदान तुम्ही घेतलंय का कारण की हिंद केसरी लहानातूनच व्हायला जातो मग.
लहानातूनच, बरोबर आहे.
तर तसंच बारामतीत आज घेतलेल्या मैदानाचं येणाऱ्या बैलगाडी मालकांना तुम्ही काय आव्हान करताल?
की इथं आता आपण काय केलेलं आहे, 850 पल्ला ठेवायचं आमचं नियोजन चालू आहे.
हम्म, हम्म,
उद्याच्याला फाट्या टाकणार आहे आम्ही. तर इतकं भारी रानपळा आहे वासरांसाठी किंवा बैलांसाठी, दोन्हीसाठी.
हम्म.
कुठं एकार नाही, कुठं उतार नाही, चढ उतार नाही, टेबल पीस आहे एकदम. त्याच्यामुळं वासरांना कोणताही त्रास होणार नाही पळाय. की पुढं उभा राहायला 4-5 एकर क्षेत्र आहे, खाली 30-35 गट उभा राहतील एवढी, त्याच्यापेक्षा भरपूर जागा आहे. त्याच्यामुळं जेवढ्या लवकरात लवकर ऑनलाईन नोंदी करून की आयोजन कमिटीला सहकार्य करावं आणि रान एकदम उत्तम असे पद्धतीचं पळायला आहे वासरांसाठी.
आता बोलता बोलता तुम्ही बोलून बी गेला, तुम्ही आदतमध्ये लकीला काढत नाही, पण इथं आल्यानंतर लगेच कसं काय लक्षात आलं की आज आपल्या बारामती केसरी आदतच्या मैदानात बैल पळावलाच पाहिजे? का असं तुमचं मन प्रसन्न झालं?
की फाटी बघून की बाबा बैलाला पण पळायला त्रास नाही, की कुठं म्हणायचंच नाही की इथं चढ येईन इथं उतार येईन, टेबल पीस आहे एकदम.
हां.
म्हणजे बैलांना पण त्रास होत नाही पळायला, आदत वासरांना पण त्रास होत नाही. किंवा आता काय होते, आमचा बैल पुढं थांबायला थोडा ताण देतो की कच्चा संपला की बाबा मोहर त्याला थांबायला जागा भरपूर लागते.
हम्म,
आणि आता आम्ही त्या दिवशी म्हणजे कुठं जरी गेलं तर मोहर जागा कमी असली की मग ड्रायव्हरला पण गाडीत गुतागुती, मोहर जाऊन म्हणजे लागा लागी.
हम्म.
आता हे असं मैदान आहे की पुढं 5 एकर क्षेत्र मोकळं आहे की कुठं जरी गाडी मोहर थांबाय गेली तरी लागा लागीचं टेन्शन नाही. त्याच्यामुळं असं की स्वतः वाटलं की बाबा आता इथं टेबल पीस आहे एकदम, पळाय बैलांना इजा होणार नाही. त्याच्यामुळं डोक्यात आलं की बाबा आदतला आपली, आता आदतला तर कधी आम्ही बैल पळवतच नाही, पण पहिल्यांदा पळवायचं डोक्यात विचार आले आमच्या.
तर मित्रांनो, आता आपल्या सोबत पक्ष 8484चे मालक सागर नाना खुडे आहेत. नाना नमस्ते.
नमस्कार.
तर मैदान एक आदत एक बैलाचं घेतलेलं आहे, आता तुम्ही बी मैदानावर आलाय, तर नाना कसं तुमचं बी नियोजन असेल पक्षाचं ह्या मैदानावरती पळायचं?
नाही, अजून नाही नियोजन काय केलेलं नाही, पण 100% इथं पळण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता वर्षभरात आहे ना मी ओपनचेच मैदान खेळलो, पण कधी आपण आहे का नाही आदतला काढलं नाही, पण एवढं रान चांगलं आहे आणि शेवट आम्हीच मैदान घेतलं म्हणल्यावर आम्ही इथं पळवणारच ही गाडी.
हां. हम्म. तर आता आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या ह्याच्या नियोजना अंतर्गत भरपूर असे मैदानं चांगले झालेत, परंतु ह्या मैदानात आता तुम्ही आयोजक म्हणून आहे, पुढं कसं नियोजन असेल पब्लिकचं हे करायचं, कारण की थोडंसं पुढं गणतच किती जरी असलं तरी.
नाही, आता जेवढी आपल्या बारामती तालुक्यात मैदान झाली, बैलगाडा असोसिएशन अध्यक्ष आहेत म्हणजे महाराष्ट्र राज्य, ह्यानुसार आहे ना की कुठल्या बैलगाडी मालकावर अन्याय झालेलाच नाही.
हम्म, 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 हम्म.
बारामती म्हणलं ना की प्रत्येक बैलगाडा मालकाला माहिती की इथं अन्याय होत नाही, नियम आणि निकाल हा पारदर्शक असतो. इथं तडजोडच नाही कोणाची. या शेवट आमच्या कोणाच्या गाड्या असतील तर या विषयच नाही काही.
तर आता प्रत्येक मैदानात म्हणजे आबा असतील, तुम्ही असतील, बारामतीत जेवढी मैदानं घेतली त्यात वेगवेगळा आदर्श घडवला. ह्या मैदानात काय तुमचं वेगळं आहे का नियोजन?
पारदर्शकता हेच वेगळं आहे. बारामतीत आहे का नाही बाबा, अध्यक्ष आहेत आमचे, त्यांच्या नियोजनात सगळं पारदर्शकतेचंच होतंय. कोणा गोरगरीब अन्याय होणार भानगडच नाही.
आणि बारामतीचं नाव बारामतीच्या नावानेच आपण केलेलं आहे हे सगळं
हो.
तर नाही, आता कसं मागल्या मैदानात 800 रुपये फी घेतली, त्याच्या पाठीमागं 100 रुपये माफ केलं, तसं काय नियोजन दुसरं वेगळं आहे का काय?
आम्हाला.
नाही, तसं काही नाही.
हां.
मैदान चांगले, सगळ्यांनी यावं हीच विनंती.
तर येणाऱ्या ड्रायव्हर लोक असतील, बैल मालक असतील, प्रेक्षक वर्गांना काय आव्हान करचाल?
जास्तीत जास्त गाडा मालकांनी यावं, मैदान रास्त होणार आहे, नोंद करून घ्यावी 25 तारखेनंतर, हीच विनंती.
तर मित्रांनो, आजच्या आढावा मुलाखतीमध्ये आपल्याला आयोजक असतील, आबा असतील, यांनी अतिशय नियमावलीचं असन सगळं, म्हणजे कसं मैदानाचं काय आयोजन असतं ते सगळं व्यवस्थित आपल्याला, आणि आपण सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेलं आहे. म्हणजे मैदानाची जागा कशी आहे, एकार आहे का नाही, हे सगळं व्हिडिओद्वारे घेतले. आणि मित्रांनो, प्रत्येक बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंद करावी हीच प्रत्येक बैलगाडी मालकांना विनंती असेल. आणि इथंच थांबतो. धन्यवाद.